भारत हा खेड्यांचा देश आहे. 50% जनता आजही खेड्यातच राहत असून ती झपाट्यानं वाढत आहे. विकासाच्या निरनिराळ्या योजना गावागावात राबवल्या जात आहेत. या योजनांमुळे जमीन हस्तांतरणाची प्रक्रियाही जोरात सुरू आहे. पण गावातील लोकांना आपली नेमकी हद्दच माहीत नसते. नेमकी जागा किती आहे हेच माहीत नसल्यामुळे अनेक प्रश्न ग्रामस्थांना अडचणीत टाकतात आणि त्यांची गैरसोय होते. ही त्यांची गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्र शासन ग्रामविकास आणि महसूल भूमी अभिलेख विभागाच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक भूखंडाचे मालकीच्या हक्काची मिळकत पत्रिका आणि नकाशा प्रत्येक धारकाला प्राप्त करून देण्यासाठी राज्यातील सर्व जमिनीचे GIS आधारित सर्वेक्षण आणि भूमापन सुरू झाले असून या सर्वेक्षणानंतर ही सर्व माहिती डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहे. ही योजना ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई, जमाबंदी आयुक्तांचं कार्यालय पुणे आणि भारतीय सर्वेक्षण विभाग डेहराडून यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत आहे. प्रथम गावठाण सर्वेक्षण करण्यासाठी मिळकतीच्या हद्दी पांढऱ्या रंगानं म्हणजे चुना वापरून चिन्हांकित केल्या जातील. मिळकतीबरोबरच गावातील रस्ते, ओढे, नाले, गावठाणातील खुल्या जागा हेही चिन्हांकित केलं जाईल. चिन्हांकित केलेल्या भूभागावरून ड्रोन फिरवून हे नकाशे चित्रित केले जातील आणि डिजिटल स्वरूपात साठवले जातील. पुढे गावठाणातील सर्व मालमत्तांचं GIS आधारित रेखांकन आणि मूल्यांकन केलं जाईल. गावठाणातील प्रत्येक घराचा, प्रत्येक खुल्या जागेचा, रस्ता, गल्ली, नाला यांना नगर भूमापन क्रमांक दिला जाईल. सर्व गावांचं गावठाण भूमापन करून झाल्यावर नियमाप्रमाणे अधिकार अभिलेख मिळकत पत्रिका आणि सनद तयार करून त्याचं वाटप संबंधितांना केलं जाणार आहे. या योजनेमुळे भविष्यात आपल्या मिळकतीचा योग्य नकाशा तयार होणार आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांना अशी विनंती आहे की आपण आपल्या जागा, मिळकती योग्य प्रकारे पांढऱ्या रंगानं अचूक पद्धतीनं चिन्हांकित कराव्यात. कारण सदर नोंदणी ही 2017च्या सॅटेलाइटद्वारे काढलेल्या नकाशाच्या आधारे होणार असल्यामुळे नागरिकांनी आपल्या मालकीच्याच मिळकती अचूक पद्धतीनं चिन्हांकित कराव्यात. जर जास्त जागा चिन्हांकित केली तर ती अतिक्रमण म्हणून ग्राह्य धरली जाईल. या योजनेमुळे ग्रामस्थांच्या नागरी हक्कांचं संवर्धन होणार असून गावातील सर्व मिळकतधारकांचे मिळकतीचे नकाशे तयार होतील आणि सर्व मिळकतीच्या सीमा निश्चित होतील.
गावातील प्रत्येक मिळकतधारकाला त्यांच्या मालकीच्या हक्काचा पुरावा म्हणजेच मिळकत पत्रिका आणि सनद यामुळे उपलब्ध होणार आहे. कायद्यानुसार सातबारा प्रमाणे गावातील घरांच्या मिळकत पत्रिका हा मालकी हक्काचा कायदेशीर पुरावा ठरणार आहे. या मिळकत पत्रिकेवर मिळकतधारकाचं नाव असल्यामुळे जागा खरेदी विक्री सुलभ होणार आहे. मिळकत पत्रिकेमुळे विविध बँकांकडून कर्ज मंजूर होणार आहे. गावातील जागेमुळे होणारी भांडणं संपुष्टात येतील. गावातील ग्रामपंचायतीची जागा, रस्ते, नाले यांचं संरक्षण करता येईल. गावातील विकास कामांचं नियोजन करण्यासाठी नकाशे आणि अभिलेख उपलब्ध होतील. या योजनेमुळे ग्रामस्थांच्या नागरी हक्कांचं संवर्धन होणार असून शासनाच्या मिळकतीचंही संरक्षण होणार आहे. यामुळे गाव ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत शासन अशा सर्वांसाठी लाभदायी असलेल्या गावांच्या गावठाणातील जमिनींचं GIS आधारित सर्वेक्षण आणि भूमापन योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली असून सर्व ग्रामस्थांनी याकरता शासनाला आवश्यक ते सहकार्य करावं अशी अपेक्षा आणि आवाहनही आहे.